अक्कलकोट पंचायत समिती व बांधकाम कार्यालय अक्कलकोट येथे तालुक्यातील विविध नवीन रस्ते हे निकृष्ट आणि सुमार दर्जाचे बनत आहेत. त्यातून प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. त्याची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करून झालेले रस्ते चांगले दर्जेदार बनवावेत, ही मागणी प्रशासनास आज महाविकास आघाडी अक्कलकोटच्या वतीने माजी मंत्री विकासरत्न सिद्धाराम म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट तालुका अध्यक्ष बंदे नवाज कोरबू यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. याप्रसंगी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अशफाक बळोरगी, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील कटारे, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेस शहराध्यक्ष रईस टीनवाला, राम ससाणे, शिवानंद बिराजदार, अरुण जाधव, मैनुद्दीन कोरबू, शरण सुरवसे, महांतेश हत्तुरे, बबन जमादार, मुबारक कोरबू, अलिबाशा अत्तार, मोहसिन मोकाशी, स्वामीनाथ कलकोटे, कुमार गद्दी, विक्रम पवार, जब्बार बागवान, गणेश मोरे, श्रीशैल धनशेट्टी, राहुल भकरे यांच्यासह महाविकास आघाडीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
ही चौकशीला आम्ही सोडणार नाही, आम्ही कोणाच्या बापाला सोडणार नाही. ते तुम्ही सांगा ते क्षीरसागरला त्यांना मी बोललो म्हणून. ते तुमचे जे जलसंधारणामधले कामं झालेले आहेत ते पण सांगतो. जलसंधारण कोण आहे का इथं? त्याचे जे कामं झाले ते आपल्या तालुक्यामध्ये काय केले, त्याचं ते एस्टिमेट जास्त केले, ते बिलं उचललेत. नंतर त्याच्यावर कमीत कमी 200 कोटीचे एक्स्ट्रा बिल उचललेत त्यांनी काढून. म्हणजे ते कोणाला ते इथलं ठेकेदाराला मेन ठेकेदाराला आणि अधिकाऱ्याला माहिती आहे, बाकी कोणाला माहीत नाही. लोकांना काय वाटतं बाबा झालं MI टँकचं काम झालं, पूर्ण झालं 3 कोटीचं, पण नंतर त्याच्यावर 2 कोटीचे एक्स्ट्रा काम एक्स्ट्रा हे करून घेतलेलं आहे. हे सगळं आहे अधिकारी आकडे सहित आहे ते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.